जिजाऊना भक्ती केली माय कशी ग तुळजापूरची माता पाठीशी होती. माझ्या शिवरायासारखा राजा आता पुन्हा एक होणार नाही ग, पुन्हा एक होणार नाही.
उभा करताना हे स्वराज्य असावे, पेशव्यांची वर्चस्व असावं आणि
त्यांचा मुलगा ये ना.
राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा. सन्माननीय कवयित्री कांताबाई शिंदे यांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचा स्वरचित जिजाऊंचा पाळणा सुरू करावा.
इथं जमली सुशिक्षित मंडळी लई ग, इथं जमली सुशिक्षित मंडळी लई. तुमच्या समोर मी एक अडाणी आई, तुमच्या समोर मी एक अडाणी आई. तुम्हा बघून आनंद वाटे, तुम्हा बघून आनंद वाटे. किती नेते जमले मोठे बाई मोठे, किती नेते जमले मोठे बाई मोठे. जमले सारे लहान थोर ग, जमले सारे लहान थोर. अन जोडीला पाळणा माता जिजाऊवर झुबाळा झुरे झू. जोडीला पाळणा माता जिजाऊवर झुबाळा झुरे झू. जगात माता जन्मली एक राजघराण्याची होती बैलेक. अशी माता पुन्हा जन्माला याव ग, अशी माता पुन्हा जन्माला याव. जगात कीर्तीन गाजल नाव झुबाळा झुरे झू. जगात कीर्ती गाजल नाव झुबाळा झुरे झू. जिजाऊना जस घडविल सोन ग, जिजाऊना जस घडविल सोन. राजा जन्मला बाई किती गुणवान ग, माझा राजा जन्मला बाई किती गुणवान. हिंदू धर्माला मिळाला मान झुबाळा झुरे झू. साऱ्या जनतेला मिळाला मान झुबाळा झुरे झू. आधी जन्माला आल्या जिजाऊ आई, गाधी जन्माला आल्या जिजाऊ आई. बाळाची कीर्ती जगात लई ग, बाळाची कीर्ती जगात लई. गड किल्ले किती जिंकिले बाई ग, गड किल्ले किती जिंकिले बाई. अन भगवा फडकतो गाऊ ग गावी झुबाळा झुरे झू. भगवा फडकतो गाऊ ग गावी झुबाळा झुरे झू. जिजाऊना भक्ती केली माय कशी ग तुळजापूरची माता पाठीशी होती. जिजाऊना भक्ती केली माय कशी ग तुळजापूरची माता पाठीशी होती. अन भवानी तलवार बाळाच्या हाती झुबाळा झुरे झू. भवानी तलवार बाळाच्या हाती झुबाळा झुरे झू. भवानी तलवार तळ हातावरी ग, भवानी तलवार तळ हातावरी. संग मावळ्याची झाली तयारी, संगे मावळ्याची झाली तयारी. अन रायगडाची यंगे पाहेरी झुबाळा झुरे झू. रायगडाची यंगे पाहेरी झुबाळा झुरे झू. आशी माता पुन्हा जन्माला यावं ग, आशी माता पुन्हा जन्माला यावं. आणि जगात कीर्ती आई बाळाचं व्हावा बैनाव झुबाळा झुरे झू. त्या आई बाळाचं असं व्हावा बैनाव झुबाळा झुरे झू. झुबाळा झुरे झू, झुबाळा झुरे झू. जगात महिला होऊन गेली पहा किती पुण्याई ग, पहा किती पुण्याई. भारतामंदी नाव गाजलं एक जिजाऊ आई. भारतामंदी नाव गाजलं एक जिजाऊ आई. देशासाठी जन्म घेतला ह्या राजाना बाई ग, ह्या राजाना बाई. देशासाठी जन्म घेतला ह्या राजाना बाई ग, ह्या राजाना बाई. प्राणाची रे दिली अवथी आठवण ठेवा काही. प्राणाची रे दिली अवथी आठवण ठेवा काही. जगात महिला होऊन गेली पहा किती पुण्याई ग, पहा किती पुण्याई. भारतामंदी नाव गाजलं एक जिजाऊ आई. भारतामंदी नाव गाजलं एक जिजाऊ आई. माझ्या शिवरायासारखा राजा आता पुन्हा एक होणार नाही ग, पुन्हा एक होणार नाही. मोठे मोठे किल्ले जिंकले आठवण ठेवा काही. मोठे मोठे किल्ले जिंकले आठवण ठेवा काही. जगात महिला होऊन गेली पहा किती पुण्याई ग, पहा किती पुण्याई. भारतामंदी नाव गाजलं एक जिजाऊ आई. भारतामंदी नाव गाजलं एक जिजाऊ आई. भारतामंदी नाव गाजलं एक जिजाऊ आई. जय जिजाऊ, जय शिवराय.